नमस्कार. मीराने आणि सत्याने देविकाच्या रूमची झडती घेतलेली असते. त्यावेळेला देविका खूपच त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असते, पण काहीही केल्या ती दोघं ऐकायला तयारच नसतात. आणि मेन म्हणजे निरूपाची त्यांना साथ असते. निरूपा म्हणत असते, शोधा शोधा, नक्कीच हिच्याच खोलीमध्ये पैसे सापडतील. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा तू असं काय करतेस? मम्मा तू असं का बोलतेस आणि का यांना असं सांगतेस? तुझा देविकावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, नाही, माझा देविकावरती विश्वास नाही. तिने प्रत्येक वेळेला माझ्या विश्वासाला तडा दिलाय आणि खरं सांगायचं तर आता माझा तिच्यावरती विश्वास राहिलाच नाही. तुला एक गोष्ट कळत नाही का रे? अरे जरा तरी सुधार, उगाच नको तिथे हिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. हिला शेवटची संधी दिली होती ना, तरीसुद्धा हिने त्या संधीचं पालन नाही केलं. खरं सांगायचं तर मला खूपच राग आला हिचा. तेव्हा लगेच देविका बोलते, पण आई मी अशी चोरी का करेन? आई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी नाही चोरी केले. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझ्यावरती विश्वास ठेवू? आणि कसा विश्वास ठेवू ग, तूच सांग. अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, नाही आहे माझा तुझ्यावरती विश्वास. तेव्हा लगेच देविका बोलते, मग मी काय करणार विश्वास नाही तर माझ्यावरती? मी तर हरल्यातच जमा आहे. मला कळतच नाही आई, मी काय करावं ते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस ग, तुझी ही नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव. तुला काय वाटलं तू ही अशी नाटकं केलीस आणि त्या नाटकांना मी भुलेन? तर अजिबात नाही, त्या नाटकांना मी अजिबात भुलणार नाही. हा, तुला किती नाटकं करायची आहेत ना तेवढी कर, पण एक ना एक दिवस तू तोंडावर आपटणारच आहेस देविका, आणि तेव्हा मात्र तुला कोण सावरेल ना ते बघ. देविका, तुला काय वाटतं तूच चोरी केलीस हे चांगलंच मला माहिती आहे. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच बोलते, असं वाटत होतं आई माझ्यावरती चिडल्यात, पण त्या नक्कीच माझ्यावरती विश्वास ठेवतील, पण आता मात्र त्या माझ्यावरती विश्वाससुद्धा ठेवत नाही आहेत. इथेच तर खरं तर मला समजून जायला पाहिजे. आता काय करू तेच मला कळत नाही आहे. पण आता मात्र मला शांत राहून चालणार नाही. आता मात्र मला नीट विचारच केला पाहिजे. मी जर का आता शांत राहिले ना तर मात्र सगळं काही माझ्या हातातून निघेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात मात्र ती मीराला बोलते, मीरा थांब, मीरा प्लीज असं काहीतरी करू नकोस, मीरा प्लीज माझा विचार कर ना.
तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका चोरी करण्याआधी स्वतः विचार करायला पाहिजे होतीस, पण तू जी काही चोरी केलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी सत्या देविकाच्या बेडच्या जवळ जातो आणि उशीखाली शोधत असतो. तेवढ्यात मात्र सत्याच्या हाताला पैसे लागलेले असतात. तेव्हा मात्र देविकाला कुठे तोंड लपवू आणि कुठे नाही असं झालेलं असतं. देविका मोठ्याने बोलते, हे पैसे इथे कसे आले? मला नाही माहिती, मी नाही चोरले. पंकज तू चोरलेस का? तेव्हा लगेच पंकज बोलतोय, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, मी नाही घेतलेत, मी आधीच सांगतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाबड्या मला माहिती आहे तू नाही घेतलेस ते, माझी पूर्णपणे खात्री आहे तू हे पैसे चोरूच शकत नाहीस, नाहीतर तुझी अवस्था कशी करेन ना ते तुला चांगलंच माहिती आहे ना. बबड्या तुझी तर आता चांगलीच वाट लागली आहे. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो आणि त्याच वेळेला लगेच तो मोठ्याने बोलतो, बस पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी देविका लगेच मीराच्या जवळ जाते आणि मीराला बोलते, हे बघ मीरा, मी काही घेतलेले नाहीत, तू माझ्यावरती उगाच संशय घेऊ नकोस. तेव्हा मीरा बोलते, देविका स्वतःच्या खोलीमध्ये पैसे सापडलेत तरी सुद्धा तुझा हाच विचार आहे का की मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन? माझा मात्र तुझ्यावरती विश्वास नाही आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा असं नको बोलूस, तूच जर का असं बोललीस तर मी काय करू? मीरा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला मीरा बोलते, गप्प बसशील, माझा तुझ्यावरती विश्वास नाही राहिला आणि तू कितीही काही सांग तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने मीरा देविकाला बोलते, देविका हे सर्व करण्याआधी तू विचार करायला पाहिजे होतास. खूप मेहनत करून हे पैसे मी कमावलेत आणि ते सहजासहजी मी तुझ्या हाती लागून देईन? तू जरा तरी विचार केलास का? का तू असं वागलीस? असं वागून तुला काय मिळालं? मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मला आता काय करावं ना तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून समजली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस आणि माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे मीरा पुरे, माझ्यावरती विश्वास ठेव. मी का असा खोटेपणा करेन आणि मला खोटेपणा करून काय मिळणार आहे? प्लीज तू माझ्याबद्दल असा विचार करू नकोस.
तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, देविका आज तू जे काही केलंस ना ते लज्जास्पद आहे आणि खरं सांगायचं तर तू असं कसं काय वागलीस तेच मला कळत नाही. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मी तुला शेवटचं सांगते. त्यावेळेला आजीला खूपच राग येतो आणि आजी सटासट देविकाच्या कानाखाली मारते आणि देविकाला बोलते, लाज वाटते मला देविका, लाज वाटते. मला असं वाटत होतं की तू सुधारलेली आहेस, पण तू मात्र जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. देविका, मी तुला एक गोष्ट शेवटची सांगेल, जरा विचार करून वाग, कारण तुझ्या या वागण्यामुळे काय घडतंय माहिती आहे का? सगळ्या गोष्टी हाताबाहेर निघून जात आहेत आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका लगेच मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला आजी देविकाचा हात धरून तिला घराबाहेर ढकलते आणि म्हणते, देविका तुझ्यासारखी खोटारडी मुलगी, चोरटी मुलगी मला माझ्या घरात नको आहे. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस आणि परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाहीस आणि तसा जर का तू प्रयत्न केलास ना तर बघ. तेव्हा मात्र देविका हादरते आणि बोलते, आजी तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? आजी प्लीज असं नका ना करू, आजी माझ्यावरती विश्वास ठेवा ना, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, गप्प बस, मला हा विषयच ताणायचा नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, आता सगळं संपल्यातच जमा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविका आता कायमची सुभेदारांच्या घरातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू